हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज असं काहीतरी चटपटीत खाऊ वाटलं म्हणून म्हटलं आज बनवूयात मिरची भजे, कारण की मी खूप दिवस झालं बनवले नव्हते. तर आणि रुद्रांशला पण तो म्हणत होता मग की मला वडापाव खायचा आहे, पण पाव वगैरे आणलेले नव्हते. तर म्हटलं मिरची भजे पण बनवूयात आणि त्याच्यासोबतच त्याला थोडेसे भजे आणि पापड बनवूयात. तर आज मी मिरची भजे बनवणार आहे. तर चला उशीर न करता रेसिपी चालू करूयात. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आज आपण खूप छान असे मिरची भजे बनवणार आहोत, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर चला आता आपण भजे करायला घेऊयात. आहेत मिरची भजे. तर ह्या मी एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या जास्त निब्बर नाहीत, कवळ्यात, आणि मेन म्हणजे जास्त तिखट पण नाही आहेत, त्याच्यासाठी मी थोडेसे जास्तच घेतलेले आहेत. आणि आपल्याला ह्याचे बनवायचे आहेत मिरची भजे. आणि त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी एक मोठी वाटी डाळीचं पीठ, बेसन पीठ. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे ते बघूयात. आणि ही मिरची आहे ना, ही काय करायचं आपल्याला फक्त उभी अशी एक फक्त अशी उभी कट करायची आहे, त्याचे तुकडे वगैरे नाही करायचे. आणि बेसन पीठ आपण तयार करून घेऊयात. आणि ह्या बेसन पिठामध्ये मी हे खायचा सोडा आहे, अगदी थोडासा घेतला आहे, तो अगदी थोडा टाकायचा आहे आपल्याला. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे मीठ, तर मी अर्धा चमचा मीठ घेते. आणि आता आपल्याला टाकायचा आहे ह्याच्यामध्ये ओवा. तर मी लगेच गॅसवरती कढई पण ठेवलेली आहे तेल गरम होण्यासाठी, कारण की मिक्स केलं ना आपल्याला लगेच तेलामध्ये सोडायचं आहे, जास्त वेळ मिक्स करून नाही ठेवायचं. तर ओवा पण बघू शकता, ओवा पण मी थोडाच घेतलेला आहे. आणि आता अगोदर आपण मिरची कट करूयात आणि नंतर पीठ भिजवून घेऊयात. आणि ही मिरची आहे ही आपल्याला फक्त अशी कट करून घ्यायची, डेट वगैरे नाही काढायचा मिरचीचा, कारण की आपण जर कट नाही केली ना तेलामध्ये टाकली की फुटती, त्यासाठी फक्त आपल्याला अशी कट करून घ्यायची. तर ह्या सगळ्या मिरच्या आहेत आपल्याला तशाच कट करून घ्यायच्या. मिक्स करून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे आणि आपल्याला हे घट्टच मिक्स करायचं, खूप पातळ नाही करायचं. त्याच्यामध्ये मी हळद नाही घातलेली. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही.
तर बघू शकता अजून थोडंसं पाणी लागेल. आणि आता छान मिक्स झाले. आता आपण लगेच भजे सोडूयात ह्याचे. आणि आपल्याला ही मिरची आहे ही पूर्ण ह्याच्यामध्ये जाड भिजवून आपल्याला तळायची आहे. बघू शकता मी खूप घट्ट भिजवलं आहे. आणि आपलं तेल पण गरम झाले. तर आता आपण लगेच ह्याच्यामध्ये मिरची भजी सोडून घेऊया. तर एक एक मिरची करूनच आपल्याला ह्याच्यामध्ये सोडायची आहे. जर पीठ खूप पातळ केलं तर मिरचीला चिटकत नाही, त्यासाठी थोडंसं जाडच करायचं आहे. तर आता अगोदर आपण एवढ्या मिरची भजी आहेत एवढे तळून घेऊयात आणि राहिलेले मिरच्या आहेत त्याच्यानंतर भजे काढूयात, कारण की एवढे बसणार नाहीत एका कढईमध्ये. तर रुद्रांशला पण आज वडापाव खायचा होता, तर त्याला मी पण साधे भजे टाकणार आहे आणि पापड खायचा म्हणत होता तो, तर पापड पण तळलेत आणि त्याला साधे भजे तळणार आहे. तसं तो मिरचीचे पण काढून खातो, मिरची एका साईडला ठेवून, तसं पण भारी लागतं. तर आपल्याला खूप जास्त पण नाही, कमी गॅसवरतीच तळायचं आहे. तर आता आपण ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊया. तर आता आपण एका ताटामध्ये काढूयात आणि राहिलेले आहेत ते पण ह्याच्यामध्ये लगेच तळून घेऊयात.
तो मस्त छान तळलेले आहेत आणि मिरच्या पण जास्त तिखट नाहीत, त्यामुळं कधी पण आपल्याला भजी करायचे असले ना तर जास्त तिखट मिरच्या नाही घ्यायच्या, कारण की तिखट घेतल्या तर ते भजी खाता येत नाहीत आणि कमी तिखट असेल तर खूप भारी लागतात. तर आता बघू शकता एकदम परफेक्ट तळलेले आहेत. आता आपण काढून घेऊया आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आणि मेन म्हणजे मी मिरची भजे खूप दिवसातनं बनवत आहे. आणि जे पीठ उरतंय ना त्याचे थोडेसे साधे भजे टाकायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये मी तिखट वगैरे काहीच नाही घातलेलं, कारण की मिरची भजे आणि बटाटे भजे मला करायचे असले ना सेम मी असेच प्रोसेसमध्ये करते, कारण की त्याच्यात तिखट वगैरे घातलं तर त्याची टेस्ट थोडी वेगळी येते. पालक भजे आणि बटाटा भजीला पण सेम असंच करते. तर आता हे रुद्रांशला भजे टाकायचे आहेत. आहे विकत पीठ आणलेलं, त्याचे खूप भारी होत आहे. आपण गॅस थोडा कमी करूयात, कारण की अगोदर मी थोडा जास्त केलता. द्यायचे. आपण किती पण बाहेरचे भजे खाल्ले पण घरच्या भज्याची टेस्ट वेगळीच येते आणि घरचेच भजे बाहेरच्या भज्यापेक्षा छान लागतात. मस्त तळले, छान कलर पण आला. आणि मेन म्हणजे जो खायचा सोडा असतो ना तर मी तो थोडा कमीच टाकला होता, कारण की तो जास्त टाकला की त्याची टेस्ट थोडी वेगळी लागते, त्याच्यासाठी अगदी कमी टाकला होता मी. तर आता भजे तळलेले आहेत, तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे काढूया.
आता आपले भजे आणि पापड तळून झालेला आहे. तर थोडासा म्हणजे अंधार होता, जास्त उजेड नव्हता, तर थोडीशी क्लॅरिटी एवढी क्लिअर नाही येणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण ऑलवर प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक रेसिपीचा आणि ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.